काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट.
पोलिसात नोकरीच्या आमिषाने दोघांना चार लाखांना गंडा, पलूस तालुक्यातील तरुणावर गुन्हा दाखल. मुंबईत मंत्रालयात नोकरी करतो तसेच मोठमोठ्या अधिकाऱ्यांशी माझी ओळख आहे असे सांगत पोलीस खात्यात नोकरी लावण्याच्या आमिषाने दोघांना गंडा घालत चार लाख दहा हजारांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला. फसवणुकीची घटना जानेवारी ते मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत घडली. या प्रकरणी रामदास नामदेव सावंत वय चोपन्न, शेळकेवाडी, तालुका कवठे महांकाळ यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या प्रवीण तानाजी राडे, राडेवाडी, तालुका पलूस याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी दिलेली माहिती अशी: फिर्यादी रामदास सावंत हे कवठे महांकाळ तालुक्यातील शेळकेवाडी येथे राहतात. संशयित प्रवीण राडेशी सावंत यांची ओळख झाली होती. ओळखीचा गैरफायदा घेत राडे याने मी मुंबईत मंत्रालयात काम करतो तसेच मंत्रालयातील मोठमोठ्या अधिकाऱ्यांशी माझी ओळख आहे असे सांगत कोणाचे काम करायचे असल्यास करून देतो असे सांगून विश्वास संपादन केला. सावंत यांनी विश्वास ठेवून त्यांचे पाहणे सावंत यांनी विश्वास ठेवून त्यांचे पाहुणे राजेंद्र मारुती भोसले व उद्धव दत्तात्रय साळुंखे दोघे बेंद्री, तालुका तासगाव यांना पोलीस दलात नोकरी लावण्यासाठी राडे यांना सांगितले. राडे यांनी दोघांना नोकरी लावतो असे विश्वासाने सांगून एक जानेवारी ते पंचवीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत बँक खात्यावरून गुगल पे आणि फोन पेद्वारे चार लाख दहा हजार रुपये घेतले. मात्र पैसे घेऊनही नोकरी लागली नसल्याने सावंत यांनी राडे यांच्याकडे चौकशी केली असता टोलवाटोलवी करू लागले. फसवणूक झाल्याचे निदर्शनास येताच रामदास सावंत यांनी विश्रामबाग ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक प्रकरणी संशयित प्रवीण राडे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस तपास करीत आहेत.